ओ भीमराया. बघा, एक स्वाभिमानी कार्यकर्ता, आमची स्वाभिमानी बहीण, आमचा स्वाभिमानी भाऊ, ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना पाहिलं नाही, पाहिलं नाही बाबासाहेबांना. बाबासाहेबांना मत देण्याचा संधी आम्हाला मिळाली नाही, पण आज बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपामध्ये बाबासाहेबांचा नातू आम्हाला मिळालेला आहे. त्यांच्या बाबासाहेबांच्या उपकारातून आम्हाला मुक्त व्हायचं असेल तर आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांना साथ द्यावी लागेल, साथ द्यावी त्याच्या साथ. आणि मग संकल्प करायचा. आज कालवर शिवमहाराज पंडित साहेब यांच्या आपण प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आम्हाला संकल्प करायचा आहे. कोणता? अरे भीमराया, ओ भीमराया. बाबासाहेबांना म्हणायचं काय? अरे भीमराया तुझ्या घराण्याला, भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही. अरे भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही. भीमराया तुझ्या घराण्याला अरे कधी बेईमान होणार. हुशार बेईमान. माय, माय, तुला म्हणालो पुढे बसली चष्मेवाली माय. बाबासाहेबाला बेईमान व्हायचं नाही. आणि जे जे बेईमान झाले त्याचा सत्यानाश झाल्याशिवाय राहत नाही, सत्यानाश. बघा, जे जे बाबासाहेबांना भांडले, बाबासाहेबांचा विरोध केला, त्याचे मुर्दे तेव्हा गांधीपासून बघा, गांधीपासून सत्यानाश झाला सगळ्याचा. जातात गोळ्या. काय पावर आहे. म्हणून सगळ्यांनी का म्हणा, सगळ्यांनी म्हणायचं कोणतं? अरे भीमराया तुझ्या घराण्याला, भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही.
होणार नाही. कधी बेईमान होणार नाही. एक स्वाभिमानी कार्यकर्ता म्हणतो काय, या तुझ्या नातवाच्या, या तुझ्या नातवाच्या पक्षाला सोडून, या तुझ्या नातवाच्या पक्षाला सोडून. या सगळ्यांनी टाळ्या वाजवा बरं. हातात त्यांनी, क्या बात है, क्या बात है. हात हातात त्यांनी वाजवा. तुझ्या नातवाच्या पक्षाला सोडून, तुझ्या नातवाच्या पक्षाला सोडून दुसऱ्या पक्षात जाणार नाही. ऐका, बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्याला आपला बैमान का व्हायचं नाही? त्याचं कारण आहे कोणतं? तू आमच्या चिल्या पिल्यासाठी चार पोरांना दिली मूठ माती. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चार लेकरं मेली. बाबासाहेबांना पाच लेकरं झाली. पाच लेकरापैकी चार मेली, एक मेला रमेश नावाचा मुलगा, राजरतन नावाचा मुलगा, गंगाधर नावाचा मुलगा आणि एकुलती एक इंदू नावाची मुलगी बाबासाहेबांनी तुमच्या आमच्यासाठी गमावली. कशापासून? फक्त बाबासाहेबांची लेकरं मेली, फक्त औषधावर पाणी वाचून. का बाबासाहेब आंबेडकर परदेशाला राहायचे शिक्षणासाठी, रमाई मुंबईला असायच्या, रमाईला त्यांची दवा पाणी करण्यासाठी पैसा नसायचा हो. एवढं त्याग एवढ्या आमच्यासाठी बाबासाहेबांनी केला आणि आम्ही त्यांच्या कुटुंबासाठी काय केले? म्हणून तू आमच्या चिल्या पिल्यासाठी चार पोरांना दिली मूठ माती. चार पोराला दिली अरे माईचे बलिदान बाबा, अरे माईचे बलिदान बाबा, अरे मरेपर्यंत विसरणार नाही. ऐका, भिमराया तुझ्या घराण्याला बेईमान होणार नाही का? एक स्वाभिमानी कार्यकर्ता म्हणतोय, बाबासाहेब, तुझा झेंडा आणि तो अजेंडा माझ्या काळजात कोरला मी बाबा. माझ्या काळजात कोरला मी बाबा. आज वयाची 71 वर्ष झाली श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जसे झुजले, तसेच आज बाळासाहेब आंबेडकर झुंजत आहेत, लढत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला या काँग्रेसवाल्यांनी संसदेमध्ये जाऊ दिलं नाही, तसेच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना सुद्धा जागोजागी अडवण्याचं काम इथल्या मनुवादी व्यवस्थेने केलं आहे. आरपी म्युझिकचे डायरेक्टर Rajkumar pathade साहेब यांच्याकडून 100 रुपयाची भेट पाठवली. खरोखर त्यांचं एकदा पुसदून आपल्या इथे आदरणीय कालवश उत्तमरावजी पंडित साहेब यांच्या पुण्य स्मरण दिनाच्या निमित्ताने या कार्यक्रमाचं रेकॉर्डिंग करण्यासाठी या ठिकाणी आले. पंडित परिवाराच्या वतीने मी पठाडे साहेबांच्या मनापासून आभार मानतो आणि त्यांचं सुद्धा मत आहे की बाबासाहेब, तुझा झेंडा आणि तो अजेंडा माझ्या काळजात कोरला मी बाबा. माझ्या काळजात कोरला मी बाबा. म्हणून उस शान के वास्ते शान अपनी हम दे देंगे, उस आन के वास्ते आन अपनी हम दे देंगे. हम तो है सच जय भीम वाले, उस जान के वास्ते जान अपनी हम दे देंगे. आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समाज, अहो, आम्ही जन्म दिलेल्या बापाला शिव्या दिल्या तर आम्ही सहन करू. आमच्या जन्म दिलेल्या बापाच्या विरुद्ध कोणी काही बोललं तर आम्ही सहन करू, पण आमचा उद्धारकर्त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात जर कोणी बोलण्याचा प्रयत्न केला तर त्याची बत्तीशी पाडल्याशिवाय राहत नाही.
एवढं आमचं बाबासाहेबांवर प्रेम आहे, बाबासाहेबांच्या घराण्यावर आमचं प्रेम आहे. पण या बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्याला संपवण्यासाठी आमच्या समाजातले काही दलाल भडवे तिकडच्या कळपात जाऊन आज मोठे मोठ्याने भाषण देत आहेत. आणि म्हणून पण आमचा स्वाभिमानी समाज बाबासाहेबांना म्हणतो, बाबासाहेब, अरे जाऊ द्या, कारण आजही खापऱ्या म्हाराची अवलाद जिवंत आहे. बाबासाहेब आंबेडकरांना पाडलं त्या माणसाची अवलाद आजही या समाजामध्ये जिवंत आहे, काही फरक पडत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी 1980 पासून या राजकारणाला सुरुवात केली, 40 वर्षे लोटली, पण तो पठ्ठ्या कुणापुढे झुकला नाही, कुणाला वाकला नाही, अजून कुणाला ऐकला नाही, कुणाला भीत पण नाही. फक्त म्हणतोय, माझ्या हातामध्ये सत्ता द्या, मोदी, अमित शहा, मोहन भागवतला जेलमध्ये टाकतो म्हणणारा माणूस ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांचा रक्त आहे आणि त्या रक्ताला आपण साथ दिली पाहिजे. आणि म्हणून एक स्वाभिमानी कार्यकर्ता म्हणतो, बाबासाहेब तुझा झेंडा आणि तुझा झेंडा या. साहेब, ऐकून या.